माझ्या समाजाला माझ्या समाजाच्या लेकराला आरक्षण लागतं त्या माय केलेल्या कष्टाचं चीज झालं पाहिजे स्वप्न घेऊन मी रस्त्यावरती आमचा हक्काचा असताना तुम्ही जर आम्हाला मिळून देणार नसाल तर जातीवाद कोण करत हे तुम्हीच शोधा आणि होऊ द्यायचा का नाही ते तुम्हीच ठरवा याला मराठा जबाबदार अजिबात नाही मराठ्यांचं मराठवाड्यातलं आरक्षण जर बघितलं कारण आरक्षणाचा या ठिकाणी विषय बोलण्याचं कारणही असं आहे की आपल्या मेटे साहेबांना स्वतःचं बलिदानही आरक्षणासाठी दिलंय म्हणून हे सांगणं गरजेचं आहे मराठवाड्यात अठराशे चौऱ्याऐंशी पासून आरक्षण होतं जातीवादी कोण मराठा जातीवादी कसा होऊ शकतो छत्रपतींचे ते संस्कार या महाराष्ट्रावरती आणि देशावरती नाहीये आणि मराठ्यांवरती तर आजी नाहीत की जातीवाद केला पाहिजे जातीवाद कसा आम्ही आंदोलन उभा केलं तुम्ही आमच्या पुढे आंदोलन उभा करायचं याला काय म्हणते आम्ही मराठा क्रांती मोर्चे काढले तुम्ही प्रती मोर्चे काढले त्याला काय म्हणते मी कधीच नाही केला जाते वा। मी माझ्या समाजाला न्याय मिळावा आणि अण्णासाहेब पाटील आमचे स्वर्गीय बेटे साहेब जावे पाटलांपासून साडेतीनशे चारशे बलिदाना गेले समाजाला ज्ञान मिळावा म्हणून आणि ती जबाबदारी खांद्यावर फिरून आम्ही आमचा संघर्ष सुरू केला तुम्हाला मिळाले आम्ही तुमचं नाही घेत फक्त सांगताना ओबीशीच्या नेत्यांना मीच सांगितलं पाहिजे आम्ही तुमचं नाही घेत आमचं आहे पूर्वीच आहे ते आम्ही मागतो हो तुम्हाला नाही कळायचं ज्या बापाने कष्ट करून पोरग शिकवलं ते एका टक्क्यावर उकललं त्या बापाच्या डोळ्यात पाणी नाही तर रक्ताचा ओघळे तुम्ही हे तुम्हाला नाही ज्या ज्याने एमबीबीएस साठी एका टक्क्यावर नंबर हुकला त्याच्या बाप्पा ऊस तोडला

एखादा लेखू जर इंजिनियर होण्यापासून नोकरीला लागण्यापासून जर वंचित राहिले ना तर त्या लेखनाचे तरफड विचारायला त्याला विचार होत त्याचे काय झाले लेखन आमचे गळाला फास लावून घ्यायला लागले या आम्हाला जातीवादी म्हणणाऱ्यांना आमच्या वेदना नाही करायचं तुमच्या लेकराच्या तुम्हाला वेदना मराठ्यांच्या लेकरात तुम्ही कधीच तुमचं लेकर म्हणून बघितलं नाही आम्ही तुमच्या लेकरात आमचे लेकर बघितले नाही जरा मागचे बघा तुम्हाला आरक्षण मिळालं तुमची जात तुम्ही मोठी केली त्यावेळेस आमचं काही चुकलं नाही आणि आम्हाला कधी वाईट नाही वाटलं नोकऱ्यात असणाऱ्या तुमच्या लोकांच्या अभ्यास झाल्या आमच्या लोकांच्या नाही झाल्या तरी आम्हाला नाही वाईट वाटलं आमचे लेकर रात्रंदिवस कष्ट करून स्वतःच्या मायबापाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस अभ्यास करताय तुम्ही त्याला जातीवादाची जोड देऊन अशांतता राज्यात पसरायचं काम नका करू तुमच्या बरोबर आणि कधीच बरोबरही करत नाही तुम्ही जसं वागताय तसं आम्ही कधीच वागत नाही पण मात्र आम्ही आमच्या मतावर ठाम मराठ्यांचं आरक्षण ओबीसी त्याला आम्ही देख घेणार याच्यावर आम्ही ठाणे <प्णा> तुम्हाला तुमचा विचार बदलायचा बदला आमचं मत आम्ही नाही बदलू शकत कारण आमच्या मराठ्यांच्या लेकरांचा ही आधी तुम्हाला तुमचे लेकर मोठे करावे वाटले आम्हालाही आमचे लेकर मोठे करावे वाटते आम्हालाही वाटलं पाहिजे आमची आमच्या लेकरांच्या डोक्यावरच छत्र गेलं पाहिजे होणार त्याच्यावरती न्यायाचं छत्र धरलं पाहिजे आम्हालाही आमचा विकास झाला पाहिजे आम्हालाही आमच्या लेकरांना तुम्हाला प्रतिष्ठा आहे तशी आम्हालाही प्रतिष्ठा आहे तुमचे कामात कष्ट करते आमचे कामात कष्ट करते आमचे टाकत नाहीये फक्त जातीवाद झाला जातीवाद झाला म्हणून तुम्ही टोळके गोळा करायला पुन्हा पुन्हा ते सांगतो तुम्ही किती टोळके टोले गेले तरी अण्णासाहेब काम पर्यंत आणि साडेतीनशे चारशे फायदा गेले नाय लावला कोणती चिथावणी धमकी काय नाही हा आमचा हक्क आहे तुम्ही तुमच्या परिवर्तन का तुम्ही एकत्र आल्याचं संविधान आणि घटनेच्या पदावर तुम्ही बसणार तुम्ही एकत्र आले शांत आणि आम्ही एकत्र आलो आमचा आमच्या मानवा

तरी आमच्या माता बाबा हल्ल्याने तिला लेखाला न्याय पाहिजे होता त्याच्यानंतर महाराष्ट्रात मराठीचे कार्यक्रम सुरू झाले तुम्ही का सुरू केले आणि ते पण आपलं बरोबर तुम्ही स्वतःला कधी विचारलं का आपण पंचायती वाद करतोय आम्ही फक्त एकत्र आलो तुमची एवढी भीती झाली तुम्हाला कुणाला झोपाय त्याला मी तरी काय करू तुम्ही एकत्र आलो आम्ही म्हणताना बोलू

एक साधा माणूस मुंबईला आला कधी वाटत नव्हतं या पदावरती विधान परिषद विधानसभा गाद होते तरी आमदार होते काही मराठी नेत्याला मनावर घेतलं ना या राज्यात काहीही होऊ शकत काहीही <laughs> होऊ शकत कारण आपण एक ते पन्नास पंचावन्न टक्के तुम्ही किती बरोबर केले तर काहीच उपयोग उलट आपलंच या व्यासपीठावर आवडणे तुम्ही एकत्र आला आम्हाला काय वाटलं नाही आम्ही एकत्र आलो आनंदाने एकी शिकारा हे मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नसतील पण आर्म चाललं की कमात बोला लागत नसतो समाधान मान्य करा तुमची जाते काली मराठ्यांच्या सुद, सुद्धा एक आली आपण गुन्हा गोविंदाने नांदू तुम्ही मनगट दाखवायचं कामाच्या भानगडीत पडू नका कारण ते मनगट दाखवण्याची भाषा मराठ्यांना शिकवायची गरज नाही ते जन्मलगीच आणखीन सांगतो की राज्यात शांतता राहिली पाहिजे आम्हाला शांतता ठेवायची पण नेत्याचं ऐकून सत्य मान्य करा शेवटी सांगतो सत्य मान्य करा माझा गावखेड्यातल्या गोरगरीब मराठ्यांना आणि गावखेड्यातल्या ओबीसी बांधवांना विनंती आहे सत्य मान्य करा मराठ्यांचं आरक्षण हे सरकारी नोंदीनुसार आहे तुमचे नेते विनाकारण सांगतात जातीवाद आणि मराठी घुसत घुसतायत ही खोटी माहिती देत आहेत मराठा हा ओबीसी आरक्षणात अठराशे चौऱ्याऐंशी पासून जर मराठ्यांच्या सरकारी नोंदी असतील तर मराठ्यांना आरक्षणात येऊच दिलं पाहिजे ही सर्वसामान्य ओबीसी बांधवांनी त्यांच्या नेत्याला शिकवलं पाहिजे तुम्ही जर म्हणताल सापडल्या रद्द करा तर हे अशक्य आहे मग याला जातीय खेळ तुम्ही निर्माण करायला तुम्हीच लागला त्याचा अर्थ असा आहे आमच्या नोंदी कस काय रद्द होतील आम्ही या उदाहरणार्थ या बीडमध्ये नाहीये दोन तीन पिढ्या आमच्या एखाद्या या बीड शहरातल्या माणसाच्या मुंबईला गेल्या किंवा पुण्याला होता आणि त्या आजोबा त्याचा तिथं गेलाय पण नातवाला माहितच नाही बीड शहरात आपली एक एक जी मी तो रिटायर झाल्याच्या नंतर त्याच्या लक्षात आलं आपण आता गावाकड जो आणि त्याचा एक एकरचा सात बारा त्याला मिळाला त्याच्या शेजारी एखादा ओबीसी बांधव आहे छगन भुजबळ सारखा आणि तो म्हणतोय तुझं एक एकर एक सापडलंय पण तो ह्या वावरात येऊ नको कोणाला मान्य इथं बसलेल्याला देतात का सोडून एक एकर वावर त्यांचं असं म्हणणं आहे तुमचं एक एकर सापडलं तरी पण महा तुमच्या शेजारी वावर हे बैल ते लागत आहे म्हणजे तो हे बैल सारासाठी आमचे लेकरोपशी कशी तो का आमचं ते हक्काच आहे आम्ही मिळवणार आहे तसं मराठ्यांचं आरक्षण हक्काच आहे याच्याही पुढचं सांगतो आणि थांबतो एकोणीसशे ओबीसी आरक्षण दिलं त्यावेळेस कुणबी आणि मराठा एक हे त्याच्यामध्ये त्र्याऐंशी क्रमांकाला नोंद एकशे ऐंशी जाती घातल्या मग तेवढ्याच राहायला पाहिजे होत्या साडेचारशे झाल्या कुठून मी ज्यावेळेस ही प्रश्न विचारला गिरीश महाजन साहेबाला त्यावेळेस त्यांनी सांगितलं ही त्यांची पोट जात म्हणून घातली आरक्षण तर व्यवसायानुसार दिले एकशे ऐंशी जातीच्या नंतर बाकीच्या जाती घातल्या त्या पोट जाती म्हणून घातल्या मग आरक्षण जर व्यावसायिक आधारावर दिलं तर त्यांना दुसरा प्रश्न विचारला कुणबी मराठे विदर्भातले हे शेती करतात म्हणून जर त्यांना आरक्षण दिलंय माळी समाजाला शेती करतायत म्हणून त्यांना आरक्षण दिलंय बागवानांना शेती करतायत म्हणून दिलंय मग ज्या जाती बाकीच्या घातल्या माळी समाजाच्या त्या शेती करतात म्हणून घातल्या म्हणजे तत्सम जाते म्हणून म्हणजे तसाच व्यवसाय करते म्हणून मग मी त्यांना विचारलं की तशी तसाच काम करतोय तोच व्यवसाय करतोय म्हणून जर त्यांना आरक्षण दिलंय तर विदर्भातले मराठे शेती करते मग मराठवाड्यातले मराठे शेती जर शेती नाही करत तर काय करते इकडं काय समुद्र आहे का इकडे काय वटगे घालतो का आम्ही नाही नाही बो ते ते तसं नसतं दुसऱ्या बारी मला दुसऱ्या बारी नसतं उठायचं खरं पटत नाही जातीवाद बोल जातीवाद मध्ये आणि मग सगळ्यात मोठा मायनस पॉइंट एक मी खरं बोलतो माया पोटात कपट नाही म्हणून यांचं पोटतो कदा मी आहे ते सरळ बोलतो मग मराठा आणि कुणबी एकच आहे सुशील कुमार शिंदे साहेबांच्या सरकारनं तोच आधार घेतला आणि दोन हजार चार ला मराठा आणि कुणबी एक कायदा पारित केला आमचं म्हणणं दोन हजार चार चा कायद्यात सुलभताना आठेशे कमी करा त्र्याऐंशी क्रमांकाला जर कुणबी त्याच्यामध्ये तर कुणबी किंवा मरा मराठा मराठ्यांची पोट जात कुंबी होत नाही का तुमच्या सगळ्या जाती पोटजाती झाल्या मग कुणब्यांची पोट जात मराठा होत नाही का व्यवसाय तर एकच आहे नाही म्हणले तर तसं नाही जमत म्हणलं तसं नाही जमत तर मग आम्ही नाही उठू म्हणून सरसकट आपली मागणी होती की सरसकट मराठ्यांना कोण प्रमाणपत्र द्या आजी बदल तिच्यात काहीच नाही फक्त त्यांचं म्हणणं होतं सरसकटला आहे नवीन शब्द आणा म्हणून जे जे सांगले त्यांनी आपल्याकडे नवीन शब्दासाठी म्हणजे नवी शब्दा हे सगळ्या सोहऱ्याच्या अंबल मला उद्या येण्यात काढू शकते म्हणून मान्य मेटे साहेबांच्या व्यासपीठावरूनच सांगतो जयंतीच्या निमित्तानं सरकारलाही पुन्हा आठवण करून देतोय हे यांनी माझ्याकडे जे आणले सचिव अंतर्वालीत आणले बारा तेरा मंत्र्यांची फौज आणली त्यातल्या कुणालाच आरक्षण कळत नव्हतं असले सगळे गोळा करून आणले अभ्यासक सुद्धा आणले आरक्षणाचे कायद्याचे अभ्यासक आणले घटनेचे अभ्यासक आणले आणि कायदा कसा पारित करावा लागेल सगळ्या सोयऱ्याच्या याच्या बाबत कलबद्दल सुरू झाले सकाळी ला बैठक सुरू झालेली रात्री साडेआठ वाजता संपल्या अंतर्वाली म्हणले सगळा सोयारा शब्द बसतोय सरसकटला हे जुळतय त्यातला एक मंत्री तरी म्हणला मला एक नाही कळालं म्हणला आपण म्हणलं सरसकट्यांची मागणी सरसकट मराठ्यांना बी प्रमाणपत्र द्या आणि आपण म्हणलं सरसकट नको दुसरा शब्द हाणा ह्या पट्ट्याने सगळ्या सोयरा शब्द आणलाय मला याच्यात असं दिसतंय हे सरसकटच झालं ना मी त्यांना त्याच व्यासपीठावर सांगितलं होत सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या ही आमच्या प्रमाण असणार म्हणजे ज्या मराठ्यांची नोंद निघाली त्या मराठ्यांच्या सगळ्या सोयऱ्याला द्यायची सगळा सोयऱ्या त्यांना समजला नाही काय गिरीश महाजन साहेबांनी मला सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या सांगितली सगळे सोयरे म्हणजे काय दोन मिनटं आहे ना घेऊ का सगळे सोयरे म्हणजे काय त्यांनी मला सांगितलं मला सगळ्या सोयऱ्याला द्यायचे ते म्हणले हो तुमच्या म्हणण्याप्रमाणच सगळ्या सोयऱ्या ज्याची न सापडी त्याच्या सगळ्या सोयऱ्याला द्यायचं मोजायला लागले गांड्यावर अस सगळ्या सोयऱ्या म्हणजे चुलता पुतण्या आजा आजोबा म्हणलं तुमच्या सगळे स्वयं हे बाबा पुसून झाले चुलता पुतण्यास लग्न करतात का आमच्यात नाही कारण ते सगळे सोये होऊ शकत नाहीत ना म्हणलं सगळे ते म्हणजे मराठा समाजात पिढ्यानं पार परंपरेनुसार घनमुक्तात लग्नाच्या सोयी की जुळतात ते सगळे सोयी एका मराठ्यांची नोंद निघाली त्या मराठ्यांचा व्यवसाय शेती पण ज्या मराठ्यांची नोंद निघाली नाही त्याचा पण व्यवसाय शेती एकमेकांच्या रोटी पिटी व्यवहार होतोय जरी नोंदणी निघाली नसली तरी त्या त्याच नोंदीच्या आधारावर त्याच्या सगळ्या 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 सोयऱ्यांना राज्यातल्या कोणबी प्रमाणपत्र द्यायचे त्यातला एक मंत्री खूप चतुर होता तेव्हा म्हणला मग तर हे सरसकटच होते मराठीचे जर एक मन सापडली तर त्या मराठीचा हाड द्यावा महाराष्ट्राला येईल म्हणला आणि म्हणला मग तसंच असतं तुम्हाला सरसकट नाही ना पाहिजे तर सगळ्या सोयांना द्यावा लागणार हे गॅजेटचे सुद्धा विषय त्याचपासून येत तेरा तारखेच्या आत हे सगळे विषय घ्यायचं ठरलंय सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आपल्या व्याख्याप्रमाणे त्यांनी जर नाही घेत दिली तर आपल्याला ती अंमलबजावणी मान्य नाही हैदराबादचं सा, सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं हे घ्यायचं त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणी बे ते पण द्यायचं असं सगळं ठरलंय त्यामुळे एकूण नऊ मागण्यात त्या घेतल्या तर ठीक नसता मला काय राजकारणात यायचं नाही तुम्ही परत म्हणता शिकवून घ्या नावान म्हणलोच आण म्हणलं मला राजकारणात यायचं नाही माझ्या समाजालाही राजकारण करायचं नाही आमचा उद्देश फक्त एकच आहे गोर गरीब मराठ्यांना त्याचा हक्काचं आरक्षण मिळवून देऊन गोर गरीबांच्या लेकराच्या अंगावर वरती चढलेला आम्हाला बघायचं नाही आणि जर बाबा तुम्ही नाही दिलं आणि मग मी जर उतरलो तर आपला खचका तसा असतो पाडा पाडा म्हणायला मग मी ढिलं पडत नाही आणि मग इतके पाडी दोनशे अठ्ठ्याऐंशी एकच भिवून देणार कारण मला त्याच्यात जायचं नाही माझ्या जातीला मला न्याय द्यायचा आहे आणखीन राजकारणाकडं मी तेरा तारखेत नसल्यामुळं मी आज काही शब्द कोणचाच देऊ शकत नाही कारण मी धोका कधी कर देत नाही कारण आपण जर एकदा ठरवलं तर आपण दिलेला शब्द मागं सरकीत नाही आणि मागं फिरत नाही त्यामुळं तेरा तारखेपर्यंत सरकार काय करतंय मराठ्यांना न्याय देत आहे की नाही हे बघणं गरजेचं आहे कारण मला आणि माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं पण नाही दिलं तर मग पाडायची का निवडून ना आणायची हे तेरा तारखेच्या नंतर आहे एका पाडा शब्दावर त्यांची एवढी झालेली आणि नंतर तर मात्र मी नाव घेऊनच पाळा म्हणून सांगणार आहे मग तर त्याच्या मतानच न जायचं आणि तुम्हालाही सांगतो की आपण अकरा तारखेला आपल्या बीड जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा समाजाला शांतता मराठा आरक्षण जागृत जागृती रॅलीच आपण आयोजन केले बीड जिल्ह्यातल्या सगळ्या मराठी एक दिवस स्वतःच्या मुलाच्या हक्कासाठी आणि स्वतःच्या जा जातीसाठी एक दिवस सगळ्यांनी कामं बाजूला ठेवा नोकरदार वर्ग मराठा असल व्यावसायिक मराठा असल शेती करणारा मराठा असेल मजुरी करणारा मराठा असेल सगळ्यांनी एक दिवस कामं आपल्या जातीसाठी बाजूला ठेवा आणि बीड शहरात ज्या ठिकाणी तुमचं ठिकाण असं मला माहित नाही त्या ठिकाणी बीड जिल्ह्यातल्या ले, कानाकोपऱ्यातल्या चारही बाजूनं मराठ्यांनी बीडकडे या आपल्या लेकराला ले न्याय दिल्याशिवाय ले आपल्याला आप मागा हटायचं नाही पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माननीय स्वर्गीय विनायकरावजी मेटेसाहेब यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो कारण या भावनिक क्षणात बोलणं खूप अवघड आहे पण बोला म्हणलेत म्हणून बोललो कारण भावनिक क्षणात बोलणं कारण मी बिघडी नाही त्याच्यामुळं मला बोलायला इतकं जड जातं जिथं आत्महत्या होती तिथे बोलायला इतकं जड जातं कारण आत्महत्या झाल्यावर सरकारला नाही करणार किंवा या जातीवाद आम्ही करतोय मनणाराला नाही करणार ज्या पोरांना आत्महत्या केली त्या आई बापाचं काळी चालल्यासारखं होतंय आमच्या आया बहिणीच्या कंपाळाचं कुंकू या आरक्षणा मुळं पोचलंय सरकारला आमच्या माय मावल्यांच्या डोळ्यातलं पाणी नाही दिसणार आम्हाला जातीवादी म्हणणाऱ्यांना आमच्या आई बहिणीच्या कंपाळाचं कुंकू नाही दिसणार त्या घरावरती किती संकट आलंय त्या घरावरती किती चाळ आलंय त्या माऊलीनं जगायचं कसं करता पुरुष घराच्या बाहेर घरातून गेल्याच्या नंतर संसाराचा गाडा कसा हाकायचा एकीकडून शेतीला पाणी नाही तर दुसरीकडून घरात कोणी नोकरीला नाही ना आपण व्यवसाय उभा करू शकतो करता पुरुष गेल्याच्या नंतर त्या घराच्या वेदना जाणून घ्यायच्या असल्या तर सरकारने एकदा फक्त त्या घरात जाऊन बसा त्या घराच्या हल काय कारण ज्या घरातला बाप गेला ज्या घरातला करता या आरक्षणासाठी आत्महत्या केली त्या आईला आणि त्या बापाला विचारा एकदा फक्त एकच आहे एक लेकरो गेल्याच्या नंतर उमऱ्यावर बनवून काय आहे ज्या ज्या वेळेस ती उंबऱ्याला शिवती त्या ज्या वेळेस टाकलेल्या आपला बाप किंवा आपला लेकरू ज्यावेळी दिसत नाही ना ती आई कोपऱ्यात जाऊन ढसा ठसा ओक्सा बोक्सी रडते याची जाणीव तुम्हाला नाही करणाऱ्या आमचं लेकरू गेल्यावर आम्हाला कळतंय आहे की आमचं एकोणत एक, एक लेकरू तर ना बांड पोरानं आज आत्महत्या आरक्षणासाठी केली ज्याच्या पोरांना आत्महत्या केली आणि त्याच्या बापानं आत्महत्या केली त्याला कळत आहे ज्या बापानं उस तोडला ज्या बापानं व्याजानं पैसे काढून पोरं शिकवलं आणि ते पोरं त्याचा एका टक्क्या हुकल्यामुळं घेतली किंवा त्या पोरांना तिकडंच फाशी घेतली तुम्हाला इतक्या निर्दयी सरकारला मराठ्यांच्या वेदना नाही कळायच्या आम्हाला जातीवादी म्हणणाऱ्याला आमच्या वेदना नाही कळायच्या आमचं दुःख काय आम्हाला हा न्याय मिळवून द्यायचा आम्हाला त्या कंपाळाचं जे कुंकू पुसलंय ती जबाबदारी आमच्यावरती त्यांचं स्वप्न साकार करण्याची आमच्या करोड मराठा समाजानं रात्रंदिवस काबड कष्ट करून जे स्वप्न बघितले ते स्वप्न पूर्ण करायचे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आज आमचा हा संघर्ष सुरू होईल जाती जातीवाद वाढवण्यासाठी संघर्ष नाही परंतु तुमचे विचार तुमच्या जवळ आमचे विचार आमच्यापाशी आहेत जाहीरपणानं आज सांगतोय की मराठ्यांना ओबीसून आरक्षण मिळाल्याशिवाय माझा जीव जरी गेला तरी हींचाही नेमाव्यासारखाच नाही म्हणजे नाही शेवटच्या मरणाच्या घटका मोजायचे सुद्धा माझी या समाजासाठी तयार माझ्या करोडो मराठ्यांच्या लेकराच्या पदरात आरक्षण टाकल्याशिवाय मी नाही मागा आठवत एक जीव मेला तरी चालतो चालत लोक म्हणतात लाख मेले तरी चालतील मग लाखांचा पोशिंदा राहायला पाहिजे मी ही व्याख्याच उलटी करून टाकली लाखो जगले पाहिजेत करोड जगले पाहिजेत हा तुमचा मुलगा म्हणून तुम्हाला जाहीर सांगतो एक मेला तरी चालल पण करोड मरता कामा नाही मी मरायला तयार आहे त्यांच्या संकट झेलायला तयार आहे यांचे हल्ले सुद्धा झेलायला तयार आहे पण एक इंचही ही पोरांना आरक्षण दिल्याशिवाय मी मग आटत नाही म्हणून वेळेप्रसंगी मला बलिदान द्यायचं वेळ आलं तरी मी द्यायला तयार आहे पण मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळाल्याशिवाय घेईनच आहे मला नाही हा शब्द देतो आणि थांबतो धन्यवाद जय शिवाय